14 वर्षीय मुलीच्या पोटातील गाठीचं निदान करण्यासाठी MGM रुग्णालयात मुलीला दाखल केले. नमुना घेताना डॉक्टरांची चूक झाली आणि त्यामुळे मुलगी कोमात गेली. त्यानंतर मात्र कोमात असतानाच तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या मुलीच्या वडिलांनी सिडको पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली, परंतु पोलिसांनीही त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. अनेकदा पत्रव्यवहार करून देखील कुणीच दखल घेत नसल्याने हतबल झालेल्या मृत मुलीच्या वडिलांनी मंगळवारी गावातीलच पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करून न्यायाची मागणी केली आहे.
वैजापूर तालुक्यातील तित्तरखेडा या छोट्याशा गावातील दिलीप मधुकर बोर्डे यांची मुलगी वृषाली बोर्डे हिला 21 ऑक्टोबर 2024 रोजी चांगल्या अवस्थेत पोटातील गाठीचे निदान करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर 22 ऑक्टोबर रोजी ब्रोंकोस्कोपी ही टेस्ट डॉक्टरांनी केली आणि त्यामध्ये मुलीला छोटीशी गाठ आहे असं प्राथमिक तपासणीत उघड झालं. त्यानंतर डॉक्टरांनी पोटातील गाठीचे आणखी निदान करण्यासाठी दुसरी नळी टाकून नमुना घेतला. त्यात चुकीच्या ठिकाणी धक्का लागल्याने गाठीतून रक्तस्राव झाला आणि त्यातच वृषाली कोमात गेली. अखेर 24 दिवस उपचार सुरू असताना 12 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. वृषालीचा मृत्यू हा डॉक्टरांच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे झालाय. त्यामुळे दिलीप बोर्डे आणि त्यांची पत्नी भारती बोर्डे हे सिडको पोलीस ठाण्यात डॉक्टरांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. चौकशी करून पुन्हा दाखल करून घेऊ असं सांगण्यात आलं, परंतु आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात देखील निवेदन दिले होते, तरीही आजपर्यंत कुठलाही न्याय मिळाला नाही. MGM रुग्णालयातील डॉक्टर सुनील जाधव, डॉक्टर आशिष देशमुख आणि डॉक्टर विनोद इंगळे यांच्या आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे माझी मुलीचा मृत्यू झाला. त्याचे काही फुटेज आमच्याकडे उपलब्ध आहे. असे असताना पोलीस तसेच प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप मृत मुलीचे वडील दिलीप बोर्डे यांनी केला आहे. दरम्यान जोपर्यंत सिडको पोलीस आणि MGM रुग्णालयाचे वरिष्ठ प्रत्यक्ष येऊन कारवाईचे आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन माघार घेणार नसल्याचं बोर्डे यांनी सांगितले. Sanjay Pagare, MCN news, Shivur.